हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे मंगळवार आणि आज एकादशीसुद्धा आहे. तर सकाळची छान अशी आजची देवपूजा झालेली आहे. आता इथं मोगरा लावलेला होता बघा गुलाबासोबत. आता गुलाबाला कळ्या यायच्या कमी झालेत की उन्हाळ्यामुळं, आणि मोगऱ्याला मात्र फुलं येतात, रोज थोडी का होईना सापडतात. देवाला कशी मोगऱ्याची फुलं घातली ना, घरात पण छान वास असा राहतो. इतर फुलांना आता स्वस्तिकचा आहे किंवा जास्वंदीचा आहे, त्याला एवढा वास येत नाही. तर इथं काल मी sprout maker मागवलेलं होतं, 3 कप्प्याचं आहे, म्हणजे 3 प्रकारच्या कडधान्याला आपण एका वेळेला असं मोड आणू शकतो. आणि प्राईसच्या मानानं ठीक आहे, ह्याची क्वालिटीसुद्धा 205 रुपये पडलेलं. तर 3 कप्प्याचं किंवा 4 कप्प्याचं असं येतं आहे, पण 3चं म्हटलं ठीक आहे. 3 आपण एवढी 4 ह्याला एकदम नाही आणत, 2-3 ह्याला आणत असतो, मटकी, मूग, हरभरा असं. तर धान्य नेहमीप्रमाणे आपण भिजत घालतो तसं 4-5 तास भिजत ठेवून मग नंतर ह्यामध्ये खालच्या ह्यात पाणी टाकायचं आहे का काय, तर आता ह्यावरती त्यांनी माहिती दिलेली आहे, त्यानुसार ते व्यवस्थित बसवून मग ह्याला आता मोडा आणायला मी ठेवल्यानंतर परत दाखवेल. आणि पैशाच्या मानाने क्वालिटीसुद्धा ठीक आहे, प्लास्टिक आहे पण ठीक होतं, जाड होतं. तर आज जेवणामध्ये सकाळी शेवग्याची शेंग आणि भेंडीची भाजी केलेली होती. मुलांचं आता परत शाळा चालू झाल्यामुळं सकाळी डब्यासाठीच चपात्याची कणिक मळलेली असते, एकदाच मळून घेते मी सगळं, आम्हाला सगळ्या स्वयंपाकासाठी जेवढी कणिक लागते ते. आणि मुलांना टिफिनसाठी भेंडीची भाजी दिलेली. नंतर इथं एक रस्सा भाजी कुठली तर करायच लागते. तर इथं शेवग्याची शेंग आहे, तर एक टोमॅटो मीडियम साईजचा कट करून घेतलेला, त्याला जिरं मोहरी टाकून टोमॅटो छान मीठ टाकून झाकून ठेवला आणि शिजवून घेतला. नंतर यात कट केलेल्या शेवग्याच्या शेंगा, भिजवलेली मुगाची डाळ आहे. आता हे शेवग्याच्या शेंगा शिजवून पण घेऊन करू शकतो, पण डबल डबल करण्यापेक्षा हे डायरेक्ट असं घातलं तरी चालतं. आणि आपलं रेग्युलर तिखट, काळं तिखट, हळद, थोडासा सांबर मसाला, शेवग्याची शेंगची भाजी असते त्यावेळी मी टाकते. नंतर कोथिंबीर, लसूण आणि शेंगदाण्याचं कूट मिक्सरच्यामध्ये भांड्यात केलेलं ते टाकलं. आणि इथं डब्यासाठीही मुलांना भेंडी जास्त आवडत नाही असे त्यांना मसाला वगैरे घातलेलं, तर फक्त इथं कांदा पण मोठा साईजचा असा कट करून घेतला आहे, त्यामध्ये 1-2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि भेंडी पण थोडी मोठ्या साईजची कट केलेली आहे. आपण नेहमी बारीक कशी कट करतो ना तशी न करता थोडीशी मोठीच कट केलेली आहे. तर ही फक्त अशी शिजवून घ्यायची. कांदा टाकलेला आहे आणि यावरती झाकण ठेवून ना अशी वाफ काढून घ्यायची 1-2 वेळा, आणि त्यामध्येच अशी भेंडी भाजली जात नाही, शिजली जाते. तर अशी भेंडी मुलांना आवडते. यामध्ये दुसरा कोणताच मसाला नाही, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही खाऊ शकता, किंवा फक्त यामध्ये मिरची, कांदा आणि मीठ टाकलेलं आहे. एकदा ह्या पद्धतीने ट्राय करून बघा, कोणताच मसाला न टाकता अशी पण भेंडी छान लागते.
तर इथं शेवग्याची शेंग पण भाजी झालेली होती. आता चपात्या मुलांच्या डब्यापुरत्याच त्यांना करून देते, नंतर मग आम्हाला जे लागणार आहेत त्या मग जेवायच्या अगोदरच चपात्या करतो. आणि चपात्या होत करत करतच केव्हा चपात्या झाल्या की मग लगेच जेवायला पण वाढत म्हणजे झालं की वाढत असते. तर आता गरमी भरपूर झालेली आहे. आता चपात्या म्हणजे 9:30 पर्यंत चपात्या लाटायला मी घेते, मग 10पर्यंत आमच्यात जेवायला बसतात. 9:30 9:45लाच लाटते, करत करतच मग चपात्या जेवढ्या हव्या तेवढ्या करून घ्यायच्या आणि जेवायला वाढायचं चालू पण असतं. पण गरमीमुळं काय होतं की आता सकाळी लवकर हे पीठ मळलेलं असतं, 7, 7:15 वाजता मळलेलं असतं, कारण 7:30 नाही 8, 8 8:15पर्यंत बस येते आता. आणि नंतर मग आमच्या चपात्या करायला 9:30 वाजतात. तोपर्यंत मग कणिक पातळ होते, त्यामुळे मळतानाच थोडीशी आता गरमीमुळं घट्ट मळून ठेवायला लागते. आता थंडीमध्ये वगैरे जशी मळले तशी राहते, पण उन्हाळ्यात आपण घट्ट जरी मळले तरी नंतर कणिक पातळच होते. तर नंतर ह्या चपात्या करून घेतल्या आणि मग जेवायला पण सोबतच द्यायचं, मग चालू असतं. तर सकाळचा नाश्ता वगैरे नसतो, नाश्त्याचं काही करायचं झालं तर मग तो दुपारच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला असतं. तर माझ्या चपात्या पण करून झाल्या. मग जेवणा अगोदर कुणाला खायचं आहे त्यांना मग हे कलिंगड कट करून देते. तर मुलांसाठी सकाळी ओम दूध पिऊन जातो, पण जान्हवी आज का रात्री गाजराचा हलवा केलेला होता तोच खाऊन गेली. तिला मग शेक करून दिला तरच ती दूध पिते, नाही तर मग असं प्लेन दूध पित नाही. बॉर्नविटा नुसता खाते, पण दुधात टाकून पण तिला आवडत नाही. ती बॉर्नविटा टाकून तरी पिल म्हणून मी बॉर्नविटा आणते तिच्यासाठी, पण ती शेवटी पितच नाही. नंतर जेवायला पण वाढायचं चालू होतं आणि आता ही सकाळची भांडी चहाची वगैरे आहेत ती सगळी लावून घेऊन परत स्वयंपाकाची भांडी पण धुवून घ्यायची होती. तर इथं मी माझ्यासाठी ग्रीन टी ठेवलेली. तर नाश्ता झाल्यानंतर एका तासानं परत मी ग्रीन टी घेते. आणि कलिंगडच्या साली किंवा गाजर काकडी जे काय आपण सॅलड खायला घेतो त्या सगळ्या साली अशा एकत्रच करून ठेवतो, मग नंतर ते सगळं म्हशीला चारायला येतं असं कचऱ्यात न टाकण्यापेक्षा.
तर रोजचं असं सकाळचं रुटीन नेहमी म्हणजे असंच राहतं. सकाळचे कामं भरपूर राहतात. तरी झाडून आज फरशी राहिलेले पुसायचे, झाडून फक्त घेतलं आहे सगळं. आणि आता हे सगळं किचन आवरल्यानंतर परत फरशी पुसून घ्यायची. तर नंतर जेवायला पण दिलं आणि आता जे काय भांडी आहेत ते आता सकाळची घासल्यामुळे आता जास्त पडत नाही स्वयंपाकाचे जे काय आहेत ते. आणि आज गव्हाचं पीठ दळून आणलेलं आहे, तर ते रात्री दळून आणलं, ते डब्यात ओतून ठेवायचं. एकदा दीड पायली आणलं की ते आम्हाला 15-20 दिवस जातं. तर तोपर्यंत डबा म्हटलं उन्हाला ठेवला की सुकून जाईल. तर सगळी भांडी पण घासून घेतली आणि मग आता किचन आता आज काय एवढं खराब झालेलं नव्हतं. तर भाकरी वगैरे केली ना, काही केलं तर जास्त हे होतं. तर आज आता नुसतं मी पुसून घेते, म्हणजे कट्टा घासून घेतला साबणानं, पण गॅस नुसता आज पुसून घेते. तर एवढी सगळी कामं होईपर्यंत म्हणजे 12 होतातच. स्वयंपाक, भांडी, परत किचन कट. स्वयंपाकापेक्षा जास्त वेळ नाही भांडी घासणं किंवा किचन आवरणं, फरशी पुसणं ह्यात जातो. आणि रोज काहीतरी संपलेलं असतं, मग ते काहीतरी आज शेंगदाणं संपलेलं होतं, आता आज एकादशी आहे तर मम्मींची एकादशी असते तर परत खिचडी बनवायची. तर शेंगदाणे संपलेले होते, तर तोपर्यंत म्हटलं शेंगदाणे भाजून ठेवावं, मग नंतर फरशी पुसून तोपर्यंत शेंगदाणे थंड होतील, मग खिचडी बनवता येईल. कढईत जेवढे बसतात तेवढे एकदा भाजून ठेवले की मग ते जातात, 5-6 दिवस तरी जातात. संपलं की म्हणजे जसा वापर आहे तसा. नंतर हा डबा पण सुकलेला होता आता, मग यामध्ये पीठ आता ज्यावेळी दळून आणायचं, दळण आणलेलं असतं त्यावेळी डबा घासूनच ह्यामध्ये भरतो. म्हणजे पिठाचा डबा नंतर कसा जास्त खराब होत नाही. त्यातच जर नाही घासता तसंच ओतलं तर मग हा डबा असा चिकट होतो परत. तर हे पीठ घरात ओतायचं म्हटलं तर काय होते बरं, हे ओतताना ना हे असं बारीक परत धूळ उडल्यासारखं भांड्यावरती वगैरे ते तसंच जाऊन बसते, म्हणून बाहेरच डबा आणते आणि बाहेरच ओतून मग झाडून ठेवते. तर आता ऊन 8 वाजल्यापासूनच ऊन लागायला चालू होते, त्यामुळे बाहेरची काय कामं असतील तर ती सकाळ सकाळ लवकर केली तरच, नंतर ऊन फार ऊन लागतं. हे झाडून इथंच बांधून ठेवलं की परतच्या वेळी दळण आणायला मग बरं पडतं.
तर आता बाकीचं हॉल ती आता परत डबल झाडाय नाही लागत, मग अशी अगोदर झाडून घेतलेलं आहे. आता फक्त किचनच तेवढं झाडून, आता फरशी मात्र सगळी पुसायचे. हॉल पण आज पुसायचं सगळंच राहिलं होतं, झाडून घेतलेलं, पण स्वयंपाकाला नंतर वेळ होईल म्हणून मी आधी स्वयंपाक करून घेतला. स्वयंपाक केला की लगेच किचन कटा आवरला तर बरं, म्हणजे नंतर ते बघूनच पसारा, कारण स्वयंपाक झाला किती जरी आपण आवरत आवरत स्वयंपाक केला तरीसुद्धा स्वयंपाक झाला की जास्त पसारा होत असतो. तर इथं रात्री गाजराचं, तर जान्हवीनं सगळी गाजरं ना तिची तिनं धुतली, त्याची साल काढली आणि खिसून ठेवलेले आहेत. मी धार काढेपर्यंत तिनं हे करून ठेवलेलं. नंतर मग मी हलवा बनवला. तिला हलवा आवडतो, तिला म्हटलं तुला हलवा खायचा असेल तर मग हे खिसून दे सगळं, मग मी बनवते. तर हे गाजर खिसायलाच वेळ जातो, तर एवढं त्यामुळं आता बनवायला काही जास्त वेळ लागत नाही. तुपामध्ये आता माझ्याकडे फक्त बदाम होतं, काजू बदाम जे काही ड्रायफ्रूट आहे ते नंतर वरून त्याला गरम फोडणी देण्यापेक्षा असं टाकलेलं बरं पडतं. गाजर पण तुपामध्ये आधी व्यवस्थित परतून घेतलं आणि नंतर जेवढी आपल्याला गोड हवं आहे त्यानुसार साखर टाकून, साखरेला पाणी सुटतं ते आटेपर्यंत परतून घेतलं आणि नंतर यामध्ये दूध टाकलं. तर दुधावरच्या साहीसहित हे टाकलं. गाजर व्यवस्थित बुडलीतपर्यंत तरी दूध टाकावं लागतं आणि अजून तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाढवूसुद्धा शकता ह्याचं प्रमाण. तर मस्त असा हा गाजराचा हलवा दूध आटेपर्यंत शिजवून घेतलं. नंतर यामध्ये आता वेलची पावडर केलेली संपली होती म्हणून मी पोळपाटावरतीच वाटून घेतली आणि मीठ थोडंसं, गॅस बंद केल्यानंतर अगदी किंचितसं मीठ आणि वेलची पूड यामध्ये टाकलेली आहे. तर मस्त असा गाजराचा हलवा तयार आहे. तर तो थोडासा थंड झाल्यानंतर हा खायला छान लागतो. तर असं होतं आजचं सकाळचं रुटीन. व्हिडिओ आवडत असतील बघायला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.